रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज त्याच निमित्ताने मी घेऊन आली एक स्वलिखित छोटीशी गोष्ट, तुमच्या माझ्यासारख्या एका अजाण बालकाची आणि लेकूरवाळ्या विठुरायाची. ucchun ghe na, ucchun ghe na. रखमाबाईंच्या दोन वर्षाच्या मुलीने मोठ्या आशेने आणि लाडाने आईला कडेवर घेण्याची आळवणी केली. रखमाबाईंनीही एक प्रेमळ कटाक्ष लेकीकडे टाकला आणि हसून तिला कडेवर घेतलं. तसा बारा वर्षाच्या मुलाला राहावे ना. आईचा हात धरून चालून चालून तो पण कंटाळला होता. मध्येच ऊन, मध्येच पाऊस. सुरुवातीला त्याची मजा घेतली, पण आता चिखल, उकाडा, पायाला लागणारे चटके यांनी रडवेला झाला होता. दमला होता तो. त्याने आईला विचारलं, मला कोण घेणार कडेवर? मी पण दमलोय. तसे सामानाची गाठोडी खाकोटीला मारून रखमाबाईंचे पती विठ्ठलराव पुढे आले आणि त्यांनी हलकेच मुलाला पाठीवर बसवलं. बाबा म्हणाले, बाळा, कळतंय रे मला, तूही थकतोस, दमतोस. मी आहे ना, घेईन तुला असा पाठीवर मध्ये मध्ये, म्हणजे तुझा थकवा जाईल आणि पुन्हा चालण्यासाठी बळ एकवटेल. पण कडेवर बसलास की तू काय करशील बरं? मुलाला तो प्रश्न काही कळला नाही. बाबा म्हणाले, अरे तुझ्या चालून धावून थकलेल्या जीवाला जेव्हा माझ्या कडेवर विसावा मिळेल तेव्हा तुझ्या शरीराला आराम दे आणि मनालाही. विचारात धावत राहू नकोस, फक्त बघ, कधी डोळे उघडे ठेवून तर कधी डोळे बंद करून. म्हणजे? मुलाने विचारलं. बाबांनी हसत समजावलं, असं बघ, जेव्हा तू चालतोस तेव्हा जमिनीकडे आणि आजूबाजूला एका सीमित दृष्टिकोनातून पाहतोस. पायात काटा रुतू नये, आजूबाजूच्या गोष्टींचा धक्का लागू नये, स्वतःजवळचं सामान सांभाळता यावं, नवीन काही आवडलं तर ते घेता यावं, या सगळ्याकरता खूप जवळून बघतोस तू सारं काही. आणि मग अनेकदा त्याची एकच बाजू दिसते तुला. इतका विशाल आहे हा जगाचा पसारा. तो जेव्हा उंचावरून पाहशील तेव्हाच जास्त दिसू शकेल ना. पण फक्त डोळे उघडे ठेवून दिसत नाही हा जगाचा पसारा, तर कधी डोळे बंद करून अनुभवावा सुद्धा लागतो. काही काळ हे सारं केलंच की आपोआप तुझा क्षीण जाईल आणि स्वतःच टुणकन उडी मारून स्वतःच चालायला सुरुवात करशील. <laughs> मुलगा म्हणाला, हो बाबा, ते खरंच, तुमच्या खांद्यावर विसावलं की खूप बरं वाटतं. चालताना आजूबाजूला जे बघता येत नाही ते सारं बघता येतं. मन आणि शरीर एकदम हलकं हलकं झाल्यासारखं वाटतं. काटा रुतण्याची, धक्का लागण्याची, कशा कशाची भीती वाटत नाही. उलट वाऱ्यावरचा सुवास घेता येतो, उंचावरची फळं तोडून घेता येतात. तुमच्या मानेला मिठी मारली की खूप खूप प्रेम वाटतं. मनात आलं की तुमच्या कुशीत रडता येतं, तुमचे खांदे धरून मनसोक्त हसता येतं, गाता येतं. किती किती बरं वाटतं. असं वाटतं इथून उतरूच नाही. पण आता मी मोठा झालोय, ज्या फांदीवर बसून मी खेळायचो झाडाच्या त्या फांदीला आता माझं वजन पेलवत नाही. मग तुम्हालाही माझा भार होतो का हो बाबा? त्रास देतो ना मी तुम्हाला? छे रे, काही काय, आपल्या लेकराचा भार होत नसतो कधी. आणि मला थोडीच तुला कायमचं उचलून घ्यायचंय. जोपर्यंत तू सक्षम होत नाहीस शरीराने, मनाने, बुद्धीने आणि दृष्टीने, फक्त तोवरच. पण मग बाबा, त्यानंतर मी थकलो तर, अडखळलो तर, तुमच्या जवळ यावंसं वाटलं तर? तर मी असेनच की. जोवर तुला खऱ्या अर्थी या आयुष्याचा अर्थ कळत नाही तोवर तुझा हात हातात धरूनच चालेन मी. आणि एकदा का तू तन्मय होऊन चालू लागलास तुझ्या आयुष्याची वाट, की मग मी धरणार नाही तुझा हात, मात्र तुझ्या पाठीशी कायम असेन. खरं तर तेव्हा गरजच नाही पडणार तुला मी तुझ्या आजूबाजूला आहे की नाही हे पाहण्याची, कारण तुझ्या आत स्फूर्ती आणि चैतन्य म्हणून मीच आहे हे तुला एव्हाना कळलं असेल. मुलाला बाबांचं सगळं बोलणं काही कळलं नाही, पण मुलाने खुशीने बाबांना मिठी मारली. रखमाबाईंनीही प्रेमाने मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला. दोन्ही मुलं एव्हाना आईबाबांच्या अंगाखांद्यावर झोपेत गुडूप झाली होती आणि दोघं डोळे चोळत जेव्हा उठली तोवर एका नदीकाठी शांत निवांत विसाव्यापाशी पोहोचली देखील होती.